स्व.विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. विवाहस्थळ स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. नाव नोंदणी अंतिम तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहील. विवाह सोहळा दिनांक बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिट या गोरज मुहूर्तावर. विवाह नोंदणीसाठी संपर्क स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान, देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ, सोलापूर. संपर्क आठ शून्य पाच पाच एक दोन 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 तीन तीन किंवा नऊ आठ बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर. विवाह नोंदणीसाठी संपर्क देवेंद्र राजेश कोठे, आमदार, सोलापूर शहर मध्य विधानसभा, संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान.